स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
वाहतूक कोंडीतून आपलं वाहन काढत असताना मराठा समाजाचे नेते अनिल भोसले यांच्यावर कर्जत तालुक्यात चाकू हल्ला करण्यात आलाय. मनीष भगत यांच्यासह अन्य 4 जणांनी माझ्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप यावेळी जखमी भोसले यांनी केलाय. तसंच या हल्ल्यातून मी बचावलो, मात्र यावेळी या गावगुंडांनी मला ठार मारण्यासाठी पाठलाग केल्याचा खळबळजनक आरोप भोसले यांनी केलाय. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नेरळ पोलिसांनी रात्री उशिरा मनीष भगत यास ताब्यात घेतलंय, तर जखमी अनिल भोसले हे पनवेल येथे उपचार घेतायत. कर्जत तालुक्यातील मराठा समाजाचे नेते म्हणून अनिल भोसले यांची ओळख आहे. भोसले हे रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी एका लग्न समारंभात उपस्थित राहून आपल्या सालवड येथील घरी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आपल्याच खाजगी वाहनातून एकटेच परतत होते. दरम्यान भिवपुरी रेल्वे स्थानक येथील चिंचवली रेल्वे गेट असल्यानं येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीतून आपलं वाहन काढत असताना चिंचवली येथील मनीष भगत यांचे देखील या ठिकाणी वाहन या वाहतूक कोंडीत अडकलं होतं. मात्र याच वाहतूक कोंडीच्या किरकोळ वादातून मनीष भगत आणि अनिल भोसले यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला असता मनीष भगत यांनी थेट भोसले यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यावेळी मनीष सोबत अन्य 4 जण होते. भोसले यांच्यावर भगत यांनी चाकू हल्ला केल्यानं ते रक्तबंबाळ अवस्थेत होते. मात्र आपल्या जीवाला या 5 जणांकडून धोका निर्माण झाल्यानं भोसले यांनी प्रथम सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आपल्या वाहनातून चांदई मार्गे सालवड इथे आपल्या घरी जाण्यासाठी गाडी पळवली. दरम्यान या ठिकाणी मनीष भगत आणि त्यांच्या साथीदारांनी पाठलाग केला, परंतु आपल्याला वाचवण्यात भोसले यांनी यश मिळवलं. रात्री ही घटना घडल्यानं भोसले यांचं कुटुंबीय भयभीत झालं होतं. तर जखमी भोसले यांना प्रथम कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यावेळी घटनेची माहिती होताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि कर्जत पोलीस देखील दाखल झाले होते. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आरोपी मनीष भगत यास रात्री उशिरा ताब्यात घेतलं, तर जखमी अनिल भोसले यांना अधिक उपचारासाठी पनवेल सुखम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रात्री उशिरा मराठा समाज बांधव हे भोसले यांची भेट घेण्यासाठी एकत्र जमले होते.
मी किरवलीवरनं लग्न सोहळा आवरून तिकडे मी माझ्या गावाकडनं इकडे ट्रॅफिक असल्यामुळे चार फाट्याकडे भिपूर स्टेशनकडनं चिंचवली फाटकामध्ये मी जात असताना तिथे गाडी नंबर 456 आणि ते 4-5 जण उतरले गाडीतून आणि माझी गाडी मला म्हणतात का गाडी आम्हाला आडवी टाकायची, तिकडं जायचे. तर मी बोललो अरे थांबा, गाडी लागेल तुमची पण नवीन आहे, एवढंच बोललो आणि त्यांनी लगेच गाडीतनं उतरले, गाडी पुढं लावून गाडी आणि धारदार शस्त्र चॉपरने लेफ्ट साईडनी तिकडनं एकाने जोरात असा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तो चॉपर आहे ना तो असा आडवा बसल्यामुळे माझ्या डोळ्याला फटका बसला आणि बाकीच्या राईटच्या साईडनी सगळ्यांनी मारहाण, जोरदार मारहाण केली आणि त्याच्यात मी रक्तबंबाळ झालो. नंतर ते माझ्या पाठीमागं पार कडावपर्यंत सगळीकडे गाडीचा पाठलाग करत जीव घेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तिथे मला त्याचं नाव समजलं. मी एका व्यक्तीतल्या गर्दी आली, त्यांनी सांगितलं मला पटकन का मनीष सुरेश भगत म्हणून नावाचा पोरगा आणि त्याच्याबरोबर जे साथीदार 5 जण 4-5 जण होते, असे तो पकडून 5 जण होते टोटल. गाडी क्रमांक 456 असा नंबर आहे.
अनिल भोसले हे कर्जत सकल मराठा समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात पुढाकार घेत असून त्यांच्याकडे मराठा समाज एक नेतृत्व म्हणून पाहत आहे. त्यातच बीड जिल्ह्यातील मस्साजोग घटनेतील मराठा समाजाचा सरपंच यांच्यावरील घडलेली घटना ताजी असताना आता कर्जत तालुक्यातून हे प्रकरण वेगळं वळण घेऊ नये म्हणून पोलीस प्रशासन अलर्ट झालेत. दरम्यान अनिल भोसले यांच्या पाठीशी कर्जत सकल मराठा समाज एकत्र उभा राहिला असून घटनेचा निषेध करण्यात आलाय. तर कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी यांची सकल मराठा समाजाकडून भेट घेण्यात आली. किरकोळ वादातून करण्यात आलेला हा चाकू हल्ला यामुळे तालुक्यात सध्या शांतता पसरलेली आहे. नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास नेरळ पोलीस करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.